विधानसभा निवडणुकीनंतर अवघ्या 2 महिन्यातच बिहारच्या राजकारणात मोठी हालचाल सुरू झाली आहे. NDA सरकारमध्ये असतानाच भाजप आणि JDU मध्ये वर्चस्वाची लढाई सुरू झाल्याची चर्चा असून त्याचा पहिला मोठा फटका काँग्रेसला बसू शकतो, अशी माहिती समोर येत आहे. नुकत्याच झालेल्या निवडणुकीत NDAने ऐतिहासिक विजय मिळवत सत्ता कायम राखली. भाजप 89 आमदारांसह सर्वात मोठा पक्ष ठरला, तर Nitish Kumar यांच्या JDUने 85 जागा जिंकल्या. 10व्यांदा मुख्यमंत्री झालेल्या Nitish Kumar आंनी आता राज्यात आपणच मोठा भाऊ असल्याचं दाखवण्यासाठी राजकीय हालचाली सुरू केल्याची चर्चा आहे. सूत्रांनुसार काँग्रेसचे निवडून आलेले सर्व 6 आमदार Nitish Kumar आंच्या संपर्कात आहेत. हे आमदार पक्षांतर केल्यास Congress बिहारच्या इतिहासात पहिल्यांदाच शून्यावर येऊ शकते, तर JDUची आमदार संख्या 91 होऊन भाजपपेक्षा 2ने जास्त होईल. मागील काही दिवसांपासून काँग्रेसचे आमदार पक्षाच्या कार्यक्रमांमध्ये गैरहजर असल्याने या चर्चांना बळ मिळाले आहे. मात्र काँग्रेसने हे वृत्त अफवा असल्याचं म्हटलं. दुसरीकडे भाजपही ताकद वाढवण्याच्या तयारीत असून मित्रपक्ष राष्ट्रीय लोक मोर्चाचे 3 आमदार पक्षात घेण्याची शक्यता आहे. उपेंद्र कुशवाहा यांच्या पक्षात 4 आमदार असून मंत्रिपदावरून अंतर्गत नाराजी उफाळल्याचं बोललं जात आहे. NDAकडे बहुमत असलं तरी राज्यात नेतृत्वासाठी सुरू असलेली ही चढाओढ विरोधकांसाठी धोक्याची घंटा ठरू शकते. विशेषतः आधीच कमकुवत अवस्थेत असलेल्या काँग्रेससाठी ही स्थिती मोठा राजकीय धक्का ठरण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. तुमचं मत काय? बिहारमध्ये पुढे मोठे राजकीय भूकंप होणार का? कमेंटमध्ये सांगा आणि अशाच अपडेटसाठी इंडिया लीडरला फॉलो करायला विसरू नका.